ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकरी विरोधी धोरण घेणाऱ्या केंद्र सरकारचा शेतकरी.
केंद्र सरकारने लादलेल्या जुलमी कृषी कायद्याविरोधात देशभरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून या कायद्याविरोधात शेतकरी एकवटला आहे. हे जाचक कायदे रद्द करावेत या मागणीसाठी शेतकरी दिल्लीत पोहोचला असून मागण्या मान्य होईपर्यंत ते मागे हटणार नाहीत. शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आज पंढरपूर येथील तहसील कार्यालयासमोर हे काळे कायदे रद्द करावेत या मागणीसाठी निदर्शने करण्यात आले व सदर मागणीचे निवेदन देण्यात आले. राज्य महसूल मंत्री आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी शेतकरी चळवळीस पाठिंबा देण्यासाठी व कृषी कायद्याला विरोध करण्यासाठी राज्यातील सर्व तहसीलमध्ये आंदोलन करण्याचे आदेश दिले होते.
पंढरपूर शहर काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटी तसंच अल्पसंख्याक सेल, ओबीसी सोलापूर जिल्हा, महिला काँग्रेस, सेवा दल या सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज या ठिकाणी पंढरपूर तहसील कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करून केंद्र सरकारचा जाहीर निषेध करीत आहोत. गेल्या आपण पाहिलं गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून हरियाणा, पंजाब व इतर राज्यातील सर्व शेतकरी दिल्लीमध्ये जमा आहेत. त्या दिल्लीमध्ये जमा असलेल्या शेतकऱ्यांची दखल मात्र केंद्र सरकार न घेता आज केंद्र सरकारचा केंद्र सरकारला न्याय मागण्यासाठी हे शेतकरी बांधव रस्त्यावर बसलेले आहेत. परंतु देशाचे पंतप्रधान हे वारा वाराणसीमध्ये जाऊन फाउंटनमध्ये कशा कारण उठतंय त्याचा आस्वाद घेत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा लावलेली आहे या सरकारनं. अशा थट्टा करणाऱ्या शेतकरीची थट्टा थट्टा करणाऱ्या मोदी सरकारला येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये जागा दाखवण्याचं काम जनता करणारच आहे निश्चितपणे. पण आम्ही पंढरपूर शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून जे शेतकरी केंद्र सरकारनं पास केलेले विरोधक आहेत, त्या विरोधक विधायक आहेत, त्या विधेयकाच्या विरोधात जे आंदोलनाला बसलेले आहेत दिल्लीमध्ये त्यांची दखल घेतली नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आज त्यांना जाहीरपणे पाठिंबा देतो. पंढरपूर शहर काँग्रेस कमिटी, सेवा दल, ब्राह्मण सेल, ओबीसी सर्व तमाम सोलापूर जिल्हाकर व तालुका काँग्रेस येथील सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि आपले या ठिकाणी विचार व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.